नमस्कार मित्रांनो, पीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार वाढत असल्याने राज्य शासनाने यावर्षी एक नवीन अट घातलेली आहे. या अटीप्रमाणे पीक विमा भरलेला असेल आणि नंतर पीक पाहणी करताना ही अट पाळावी लागणार आहे. राज्यातील शेतकऱ्यासाठी फळपीक विमा योजना ही एक महत्त्वाची सुरक्षितता व्यवस्था आहे. अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट आणि अचानक हवामान बदलामुळे फळपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अशा वेळी पीक विमा योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. मात्र योजनेच्या गैरवापराच्या तक्रारी वाढू लागल्याने कृषी विभागाने यंदा काही महत्त्वपूर्ण आणि कठोर निर्णय घेतले आहेत. यामध्ये प्रमुख अट म्हणजे जिओ टॅगिंग आणि ई पीक पाहणीशी जुळवणी, जी आता सक्तीची करण्यात आली आहे. पूर्वी अर्ज करताना जिओ टॅगिंगची अट जरी होती तरी तिच्या अंमलबजावणीसाठी अक्षम्य त्रुटी होत्या. अनेकदा फोटो आणि माहिती चुकीची दिल्याने बोगस अर्जाची संख्या वाढली होती. मात्र यंदा कृषी विभागाने स्पष्ट आदेश दिला आहे की प्रत्येक अर्जासोबत जिओ टॅग केलेले छायाचित्र आणि योग्य तपशील असणे बंधनकारक असेल. याचा अर्थ ज्या फळपीक विमासाठी विमा घेतला जात आहे त्या बागेचे छायाचित्र त्या जागेच्या अचूक भौगोलिक स्थानासह अपलोड करावे लागेल. हेच छायाचित्र यंत्रणेतील इतर नोंदीशी जुळत नसल्यास अर्ज सरळ रद्द केला जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ई पीक पाहणी प्रणालीशी जुळवणी. शेतकऱ्याने आपल्या फळबागेचे क्षेत्र, पिकाचा प्रकार आणि पीक पद्धती आधीच ई पीक पाहणीत नोंदवलेली असावी लागते. ही माहिती जर विमा अर्जातील माहितीशी जुळत नसेल तर विमा मंजूर होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्ज भरण्यासाठी आपली फळबाग ई पीक प्रणाली नोंदवलेली आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. तिसरी अट म्हणजे फार्मर ID किंवा ॲग्रिस्टॅक नोंदणी ही सक्तीची करण्यात आली आहे. या नोंदणीमुळे शेतकऱ्याची ओळख व त्याची जमीन यावर आधारित अधिकार तपासले जातील. अर्ज करताना आधार कार्ड, जमिनीचा सातबारा, बँक पासबुकची प्रत आणि आवश्यक असल्यास फळबागेची माहिती असलेली प्रतिज्ञापत्र यासारखी कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. अर्जाची अंतिम मुदत देखील यंदा अनेक पिकाकरिता ठरवण्यात आली होती. उदाहरणार्थ मोसमी आणि चिकूसाठी 30 जून, डाळिंबसाठी 14 जुलै आणि सीताफळसाठी 31 जुलै अंतिम मुदत होती. इतर फळांमध्ये लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्रा यासाठी अर्जाची अंतिम तारीख ही 14 जून होती. मात्र अनेक शेतकऱ्यांना पुरेसा वेळ मिळाला नसल्याची दखल घेऊन कृषी विभागाने केंद्र सरकारकडे मुदतवाढीचा प्रस्ताव पाठवला आहे. 3 विमा कंपन्यांनी या मुदतवाढीला होकार दिला असून चौथी कंपनी देखील तयार असल्याचे समजते. यामुळे लवकरच किमान 8 दिवसाची मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी www.ncip.gov.in या राष्ट्रीय कृषी विमा पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागणार आहे. अर्ज करताना सर्व माहिती अचूक भरावी आणि मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, बँक खाते तपशील यामध्ये कोणतीही चूक होऊ नये. तसेच सर्व कागदपत्राची सॉफ्ट कॉपी तयार ठेवावी लागणार आहे. धन्यवाद.